नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नंदुरबार येथील साई आर्ट इन्स्टिट्यूट येथील कला शिक्षक गौरव माळी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी मुंबई येथील फोर्टच्या राजाची रांगोळीने कलाकृती साकार केली आहे. ही कलाकृती नंदुरबार येथील गणपती मंदिरात साकारण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी 48 तासांच्या कालावधीत 8 किलो रांगोळीचा वापर करून ही गणरायाची रांगोळी साकारली आहे. आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी फोर्टच्या राजाची गणरायाची रांगोळी पाहण्यासाठी गणपती मंदिराला भेट दिली. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ही कलाकृती साकारणारे गौरव माळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक करत त्यांची प्रशंसा केली आणि या कलाकारांनी रांगोळीद्वारे कला सादर केली आहे. ही अतिशय प्रशंसनीय असून त्यांना भविष्यात प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. त्यांची कला ही महाराष्ट्रातच नव्हे तर देशपातळीवर जाण्यासाठी शासन स्तरावर जी मदत करता येईल ती मदत करण्याचे आश्वासन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिले आहे.
साई आर्ट इन्स्टिट्यूट नंदुरबार यांचे सन्माननीय गौरव माळी व त्यांचे सर्व सहकारी यांनी सुंदर असं या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे. या ठिकाणी दरवर्षी ते वेगवेगळ्या ठिकाणचे ज्या गणपती स्थापना होते त्या स्थापनांचे दरवर्षी ते रांगोळी काढत असतात आणि त्यांची ही कला इथेच नाही तर मुंबई पुरे देशभर एक वाखाणली जाते आहे. त्यांची ही कलाला निश्चितपणाने प्रोत्साहन मिळण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून त्यांना निश्चितपणाने मदत केली जाते आणि मदत करताना त्यांना प्रोत्साहनही मिळत आहे. असे सुंदर असं कला आपल्या नंदुरबार शहरामध्ये आहे असे कोणालाही वाटणार नाही. अशा पद्धतीची कला या ठिकाणी गौरव आणि त्यांच्या सहकार्याने केली आहे. त्यांची ही कला देशामध्येच नाही तर देशाच्या बाहेरही जाण्यासाठी निश्चितपणानं त्यांना प्रोत्साहन देणं आपल्या सर्वांना गरजेचं आहे. त्या दृष्टीने या पुढील काळामध्ये त्यांना ज्या ज्यावेळी मदत लागेल त्यावेळेला त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या जगाच्या पातळीवर त्यांची ही कला पुढे येईल आणि त्यांचं निश्चितपणानं गौरव होईल अशी मला आशा आहे. आणि या कलाकारांना मनापासून मी शुभेच्छाही देतो, त्यांचे अभिनंदनही करतो. आणि ज्याप्रमाणे दरवर्षी ते वेगवेगळ्या म्हणजे गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश मूर्त्या बसवल्या जातात, म्हणजे आपल्या इथे राजाची मूर्ती असेल, बाबाची मूर्ती असेल किंवा लालबागचा राजा असेल किंवा मग आपला मुंबईचा जे इतर मोठमोठे लालबागचा राजा असेल यांच्यासुद्धा रांगोळीच्या निमित्तानं त्यांनी या सर्व मूर्ती रेखाटल्या आहेत. तर या रेखाटण्याचं पुढेही त्यांना निश्चितपणानं चांगलं त्यांची कला दाखवण्यासाठी संधी मिळेल आणि त्यांचीही कलेचं सर्वीकडे कौतुक होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि त्यांच्या या उत्कृष्ट कलेबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या वेळेला काय असं वाटेल, त्यांना सहकार्याची गरज पडेल, त्यावेळेला निश्चितपणानं सहकार्याची भूमिका माझी राहील, माझ्या परिवाराची राहील असं या ठिकाणी निश्चितपणानं सांगतो आणि गणपती बाप्पाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.